महाराष्ट्रामध्ये महिलांना सुरक्षेसाठी बंदुकीचा परवाना मिळण्याची मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील कोतेपैकी मानेवाडी येथील चौदा वर्षाच्या मुलीच्या भावाच्या सासऱ्याने अत्याचार केलेला प्रयत्न असो किंवा धामोडपैकी कुरणेवाडी येथील सतरा वर्षाच्या मुलीवर अत्याचार केलेला प्रयत्न असो, अशी उदाहरणे संपूर्ण महाराष्ट्रातील देता येतील. महिलांना बळकट करण्यासाठी आंध्र प्रदेश सरकारच्या दिशा कायद्याच्या धर्तीवर महाराष्ट्रात शक्ती कायदा करण्यात आला. परंतु या कायद्यान्वये महाराष्ट्रात किती महिलांना न्याय मिळाला व महिलांच्यावर होणारे अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी किती कठोर पावले उचलण्यात आली याची चिंता सतत समाजासमोर सतावत असते. महिला अत्याचाराच्या तक्रारीवर कठोरपणे कारवाई करण्यात यावी, माता भगिनी सुरक्षित राहाव्या. महिला अत्याचाराच्या तक्रारीवर कठोरपणे कारवाई करण्यात यावी, माता भगिनी सुरक्षित राहाव्या व त्यांच्यावर होणारा अन्याय अत्याचारावर मात करण्यासाठी बंदुकीचा परवाना मिळावा असे निवेदन वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने देण्यात आले. येथून पुढे कुठल्याही महिलेवर अन्याय अत्याचार होणार नाही यासाठी कठोर पावले उचलावी, अन्यथा येणाऱ्या काळात माता भगिनीच्या सुरक्षेसाठी वंचित बहुजन आघाडी उग्रपणे आंदोलन करेल असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी विमल पोखणीकर, भारत कोकाटे, प्रभाकर माने, डॉक्टर आनंद गुरव, संजय गुदगे, संभाजी कागलकर, भारती शिंदे, पुष्पा कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.